ही कुठलीही वस्तू घ्या, 150 ते 200चेच फक्त रेंज.
आई आजी पणजीचं मोदक पात्र
आई आजी पण आम्ही हे आता मोठा त्याच्यामध्ये सांडलेलं आहे. 6 इंच डायमीटरचं हे आहे. गोल, चौकोनी, त्याच्यानंतर आयताकृती. नवीन पिढीला हे करण्यासाठी आता मी मिनिएचर सगळ्यात मोठ्या दिव्यामध्ये अर्धा लिटर तेल मागची जाळी सुद्धा निघते.
निघते. अच्छा, म्हणजे क्लीन करू शकतो, बदलू शकतो.
त्यामुळे हे तुम्ही क्लीन प्युअर ब्रास मधलेच आहेत.
हे ब्रास मध्ये
6 आहेत. हळद कुंकू गुलाल, फ्रूट बाउल किंवा प्रसादासाठी किंवा गिफ्टिंगसाठी आहेत. लहान मुलींना रिटर्न गिफ्ट करण्याच्या दृष्टीने तो आम्ही अटॅच डिटेलिंगमध्ये.
अगदी रेखीव.
Niragi घेऊन येत आहे antique finishing असलेल्या अँटिक अशा तांब्या पितळेच्या वस्तू, ज्या नेहमीच आपल्या वापरात असतात.
भांड्यांचं युनिक असं कलेक्शन घेऊन आलेले आहे. ही वेगवेगळ्या प्रकारची भांडी आपण देवपूजेसाठी सुद्धा वापरू शकतो आणि गिफ्ट देण्यासाठी सुद्धा घेऊ शकतो. प्लीज स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
नमस्कार, मी स्मिता हजारे. माझं ब्रँड नेम आहे Niragi the fusion of art. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आपण तांब्या पितळेमध्ये नवीन नवीन वस्तू आणलेल्या आहेत. तर सर्वप्रथम मागच्या वेळेला जे आम्ही नैवेद्याचं ताट आणलं होतं, हे जे आहे 3 इंच डायमीटरचं, तर ह्याला ओव्हरवेल्मिंग रिस्पॉन्स दिल्याबद्दल सर्वप्रथम सर्वांचं धन्यवाद. खास लोकांच्या आग्रहास्तव आम्ही हे आता मोठा त्याच्यामध्ये सांडलेलं आहे. 6 इंच डायमीटरचं हे आहे, हेवी गेजमध्ये आहे. हे तुम्ही गिफ्टिंगसाठी सुद्धा अतिशय सुंदर आहे. प्युअर ब्रासचं बनवलेलं आहे. ते तुम्ही बघू शकता. ह्याच्यामध्ये वेगवेगळे साईज आहेत. 5.5 इंचाचं आहे, 3 इंचाचं आहे.
वेगवेगळे साईज आहेत याच्यामध्ये.
आता येणाऱ्या गणेशोत्सवासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचे समई आणलेले आहेत. तर आत्ताची ही जी आहे ही सध्याची नवीन आहे. त्याच्यामध्ये 2 लेअरवाली आहेत. तर ह्याची स्टार्टिंग रेंजच आहे 950 पासून. त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे आपण चौरंग, गोल, चौकोनी, त्याच्यानंतर आयताकृती, त्याची स्टार्टिंग रेंज आहे 350 पासून.
350 पासून स्टार्टिंग प्राइस आहे.
त्याच्यामध्ये वेगवेगळ्या साईजचे, डिझाईनचे आहेत. तुम्हाला पाहिजे त्याप्रमाणे आम्ही कस्टमाइज पण करून देतो.
प्रत्येकाची डिझाईन वेगवेगळी आहे.
प्रत्येकाची डिझाईन आहे. मागे एका महिरप आहे, महिरप आहे.
हे काय आहे? महिरप
ह्याच्यावरती पण तुम्ही मूर्ती आणि हे ठेवू शकता, म्हणजे एक सिंगल मूर्ती ठेवण्यासाठी आहे.
ठेवू शकतो. हा, सिंगल मूर्ती
हे डाईस कम अगरबत्ती स्टँड आहेत आणि ह्याची रेंज ही आहे 200 पासून आहे. फ्रूट बाउल किंवा प्रसादासाठी वगैरे तुम्ही वापरू शकता, फुलं ठेवू शकतात त्याच्यामध्ये.
छान आहे खूप. मग त्याच्यामध्ये साईज आहेत का या वेगवेगळ्या?
त्याच्यामध्ये वेगवेगळे साईज, शेप्स हे सगळे आहेत आपल्याकडे. असे
त्याच्यामध्ये वेगवेगळ्या साईज आणि शेप आहेत.
ही 1500.
खूप छान आहेत,
बंब हा तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, पण आताच्या नवीन पिढीला हे करण्यासाठी आता मी मिनिएचर साईज पासून उपलब्ध केलेले आहेत.
पारंपरिक.
तांब्या पितळ दोन्हीमध्ये आहेत आणि ह्याची स्टार्टिंग रेंज आहे 1250 आणि 1450 आहेत. सध्या नवीन आपण काय आणलेलं आहे तर दरवेळेला आपण गणपतीला कोणाकडे जातो, रिलेटिव्हकडे, फ्रेंड्समध्ये कडे जातो, तर आपण मिठाई घेऊन जातो.
बरोबर.
तर त्यावेळेला सगळ्यांकडे इतकी मिठाई असते ती खाल्ली जात नाही आणि पेरिशेबल असल्यामुळे ते काही खूप टिकत नाही.
त्यासाठी आम्ही खास एक काही वस्तू घेऊन आलेलो आहोत की ह्या ज्या आहेत की पंचारती आहे, दिवे आहेत, प्रसादाच्या वाटी आहेत, हा प्रसाद बाऊल आहे. ही कुठलीही वस्तू घ्या, 150 ते 200चेच फक्त रेंजमध्ये, फक्त 150 ते 200.
150 ते 200ची रेंज आहे.
हा, ही छोटी समई घ्या, हा दिवा घ्या, हा स्वस्तिकचा दिवा घ्या, अगरबत्तीचे आहेत, हा दिवा आहे. त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. हे 100 कुंकवाचे करंडे आहेत, 100च्या रेंज पासून स्टार्टिंग होतात त्याच्या ह्याच्यामध्ये.
छान आहे, मिठाईपेक्षा छान ऑप्शन आहे.
मिठाईपेक्षा आणि हे कसं आहे, वापरती गोष्ट आहे, कायम तुमची आठवण त्यांच्यामध्ये राहणार.
वापरतंय आणि एक आठवण पण आपली राहते कायमस्वरूपी.
त्याच्यासाठी आता नवीन अखंड दिवे आलेले आहेत. अखंड दिव्यामध्ये साईज आहेत आपल्याकडे 1 2 3 4 आहेत. ही स्टार्टिंग रेंज 750 पासून सुरुवात होते. सगळ्यात मोठ्या दिव्यामध्ये अर्धा लिटर तेल मारतो, एक 12 ते 14 तास आहे तो जाऊ शकतो. त्याच्यानंतर आता गणपती किंवा डेकोरेशनसाठी दिवाळी आहेच आहे, तर ह्या सगळं उरली आहेत.
उरली.
त्याच्यामध्ये ही हत्तीच्या ह्याच्यामध्ये आहेत, वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे साईज शेप्स त्याच्यामध्ये मिळू शकतात.
खूप छान आहे.
हे छोटेसे आता तुम्ही श्रावणी हंडा आहे, म्हणजे देवासाठी तुम्ही देवळामध्ये, शंकराच्या देवळात वगैरे जाताना पाणी घेऊन जायचं असेल किंवा गिफ्टिंगसाठी आहेत, लहान मुलींना रिटर्न गिफ्ट, बर्थडेचा रिटर्न गिफ्टसाठी वापरू शकतात.
हंडा. हो. बरोबर.
नंतर येणाऱ्या आता ह्याच्यामध्ये नवरात्रीमध्ये कुमारिका पूजन त्याच्यासाठी तुम्ही वापरू शकतात.
हा, कुमारिका पूजन.
ही आपली ऑल टाइम फेवरेट गाळणी आहे, पण पूर्वीची पारंपरिक प्रमाणे त्याची मागची जाळी सुद्धा निघते.
फेवरेट गाणी. पितळेमध्ये निघते अशा, म्हणजे क्लीन करू शकतो, बदलू शकतो,
त्यामुळे हे तुम्ही क्लीन करू शकता, ही वापरू शकता. महिन्यात वर्षात एकदा ही जाळी चेंज केली, 15 रुपयाला जाळी मिळेल.
चेंज करायची.
आणि हे काळं पडणार नाही, कारण हे डायरेक्ट गॅसवर राहणार नाही, कारण आपण फक्त चहा कॉफी ओतण्यापुरताच त्याचा वापर करणार.
या बेल आहेत. हो, बरोबर. या बेल आहेत देवाऱ्यासाठी घेऊ शकतो आपण, वेगवेगळ्या साईज मध्ये आहेत.
ह्या वेगवेगळ्या साईज मध्ये आहेत. त्याच्यानंतर हे आपल्याकडे ह्या आपण नवीन आता वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये आहेत.
अरे हे वेगळं आहे का काहीतरी?
हा,
वेगळीच आहे, खूप छान आहे.
ह्या वेगवेगळ्या साईज शेप्स आहेत.
हे असे दिवे पण वेगळेच आहेत.
हे दिवे आहेत,
हे मटेरियल वेगळं आहे का? हे ब्रास मध्येच आहे,
प्युअर ब्रास मधलेच आहेत. जसं फिनिशिंग फक्त त्याला अँटिक केलेलं आहे, कारण ह्याच्यावरती भरपूर वर्क आहे.
Antique केलेलं आहे, वर्क केलेलं आहे.
तुम्ही अगदी ह्या छोट्या दिव्यावरती जरी बघितलं तर हत्तीचे चित्र आहे, पूर्ण बारीक याच्यामध्ये एकदम कोरीव काम आहे.
हत्तीचं चित्र अगदी बारीक कोरीव काम केलेलं आहे, कोरीव काम केलेलं आहे.
हे गिफ्टिंगसाठी पण खूप सुंदर ऑप्शन्स आहेत.
गिफ्टिंग साठी पण छान आहे. हा बाऊल पण खूप छान आहे डिझाईन.
आणि हे सगळे 350, 400, 500 पर्यंतच आहेत, मॅक्स टू मॅक्स 500 आहेत.
हा, वास्तुशांती, बर्थडे गिफ्ट साठी छान ऑप्शन आहे गिफ्टिंग साठी.
गिफ्टिंगसाठी अतिशय सुंदर ऑप्शन आहे. मुदाळा आहे, म्हणजे आपण प्लास्टिकचं वापरतो तर आपण म्हणतो अव्हॉइड प्लास्टिक, त्यासाठी तुम्ही आता हे वापरू शकता, डाव म्हणून पण वापरू शकता तुम्ही.
हो, बरोबर.
हे आपले ट्रॅडिशनल कुंकवाचे करंडे आहेत, कोयरी आहे ही, ज्याच्यामध्ये ही कोयरी म्हणतो, त्याच्यामध्ये ह्या साईज आहेत.
कुयरी, आपण याला कुयरी म्हणतो, काही जण चौपाळा देखील म्हणतात. हे 3च आहे,
हे ह्याच्यामध्ये आहेत कासवाच्या शेप, घरात कासव ठेवतात तर तुम्ही हे जागा लहान असल्यामुळे दोन्ही म्हणून ठेवू शकतात.
शेपमध्ये ठेवतात, बरोबर. हो,
त्याच्यानंतर हे जे आहे हे लॉक आहे त्याचं, हे लॉक असं ओपन केलं
अच्छा, हे लॉक आहे,
किंवा त्याच्यातून हे सगळे वेगवेगळे हे तुम्ही हे आहेत ह्याच्यामध्ये 6 आहेत, हळद कुंकू गुलाल बुक्का, आणि याची प्राइस आहे 1550.
ओपन होतात. अच्छा, 1550. आणि याच्यामध्ये छोटं सुद्धा आहे.
त्याच्यामध्ये छोटी साईज सुद्धा आहे, ती 950ची आहे.
याच्यामध्ये ही छोटी साईज सुद्धा आहे. धूप आरती.
परती आहे, ही प्युअर ब्रासची आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या साईज शेप्स मध्ये दिलेले आहेत.
वेगवेगळ्या साईज आहेत.
तुम्हाला पाहिजे त्याच्या ह्याच्यामध्ये प्रकार मिळतील भरपूर.
तसंच हे तांब्याचं तामान आहे.
ताम्हण आणि हे म्हणजे काय, हे आपलं स्पेशल काय आहे की हे डीप आहे,
तामान, तांब्या, हा हे वेगळं वाटतं असं, एकदम डीप आहे.
पूर्ण हँडमेड आहे,
अच्छा, म्हणून ते ठोके आहेत त्याला ना,
ठोके आहेत त्याला. आणि डीप असल्यामुळे कसं अभिषेक करताना वगैरे पाणी बाहेर येणार नाही त्याच्या.
बाहेर येत नाही, बरोबर.
हा पूर्ण सेट पाहिजे तर सेट मिळू शकतो तुम्हाला, किंवा जर सेपरेट पाहिजे असेल तर आपल्याला सेपरेटही मिळू शकतात.
हा, सेपरेट पण घेऊ शकतो.
मूर्त्या ही आमची स्पेशालिटी आहे. म्हणजे तुम्ही अगदी कुठलीही छोट्या छोटी मूर्ती बघा, अगदी लक्ष्मीची तरी तुम्हाला प्रत्येक गोष्ट डिटेलिंग मध्ये.
अगदी रेखीव.
सगळ्यात छोट्यांची किंमत आहे 750 फक्त.
किती सुंदर आहे कृष्ण.
इवन हा पंचमुखी हनुमान आहे हा, आणि हा तांब्यामध्ये आहे.
पंचमुखी हनुमान.
म्हणजे जनरली आपण देव पितळेमध्ये बघतो सगळे, किंवा आता ही कोल्हापूरची अंबाबाई बघा,
हो, कोल्हापूरची अंबाबाई
अतिशय सुंदर रेखीव आहे. प्रत्येक गोष्ट तिकडचं सिंह आणि हे तुम्हाला प्रत्येक गोष्ट गदा, त्याची डिझाईन, सगळ्या गोष्टी अगदी कोरीव काम केलेलं आहे त्याच्यामध्ये.
खूप छान आहे. कोरीव काम केलेले आहे.
इवन तुम्ही हा कृष्ण हा बघितला,
आपण सुरेख आहे. शंकराची पिंड आहे, खूप छान आहे.
शंकराची पिंड आहे. हा शंकराचे हे पिंड नाक पण आपल्याला म्हणजे साफ करण्याच्या दृष्टीने तो आम्ही अटॅच ठेवलेला नाही आहे, म्हणजे तुम्हाला क्लीन करायला पण इझी आहे.
बरोबर, क्लीन करायला बरं आहे. कुबेर आहे,
म्हणजे आपण पर्टिक्युलरली धनतेरसला आणि ह्याला दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाला वगैरे हे करतो, तर त्याच्यासाठी हे आहे.
धनतेरसला, बरोबर. छान छान अशा मूर्ती आहेत. एक मिनिट, किचन होल्डर
किचन होल्डर आहे हे, इथे किचन्स लावू शकता तुम्ही त्याच्यामध्ये.
छान आहे, खूप
हा एक वेगळा शेप आहे, वेगळी डिझाईन आहे त्याची, याच्यामध्ये अँटिक मध्ये आहे.
वेगळा आहे, काहीतरी अँटिक युनिक आहे.
हे तुम्ही गिफ्टिंगसाठी वापरू शकता.
आता मोदक,
सगळ्यांचा लाडका मोदक पात्र, बाप्पाला तर आवडतोच, त्याबरोबर आपल्यालाही आवडतं. आणि हल्लीच्या मुलांना सांगायचं तर मोमोज स्टीम करण्यासाठी म्हणून तुम्ही वापरू शकता.
हो, आई आजी पणजीचं मोदक पात्र,
आई आजी पणजीच्या काळामध्ये आपण वापरलेलं.
मोदक पात्र, अळूवडी, कोथिंबीर वडी सुद्धा करू शकतो याच्यामध्ये.
त्याच्यामध्ये 2 जाळी आहेत, त्याच्यामुळे तुम्ही अळूची वडी, कोथिंबीर वडी, सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये.
मग ह्याच्यामध्ये एकच साईज आहे, ही दोन साईज आहेत.
ह्याच्यात 2 साईज आहेत. ह्याची किंमत आहे 5500. त्याच्यापेक्षा एक छोटी आहे ती 5000.
5500.
समईमध्ये पण अगदी छोट्या छोट्यापासून 1.5 फूट, 2 फूट, 5 फुटापर्यंत आपल्याकडे सगळ्या समई साईज अवेलेबल आहेत.
वेगवेगळ्या साईज आहेत.
हा एक गिफ्टिंगसाठी पण अतिशय सुंदर आहे ही समई आहे. किंमतही त्याची एकदम रिझनेबल आहे, फक्त 1850 ला आहे आणि एकदम हेवी गेज आहे त्याचं
हेवी आहे ना? हो, एका हातात उचलणं तसं कट डिफिकल्ट आहे.
वजन आहे
<laughs>
आणि मोर वगैरे अतिशय रेखीव आहे. हे आहे हा चौरंग आणि ही प्रभावळ आहे मागची त्याच्या.
हे इथे तुम्ही देवांच्या मूर्त्या वगैरे ठेवू शकता. एकच मूर्ती हवी असेल तर एक मूर्ती देव्हाऱ्यात ठेवू शकतात किंवा शोपीस म्हणून पण ठेवू शकतात. त्याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे त्या साईजमध्ये वेगवेगळ्या स्टार्टिंग साईज ह्याच्यापासून सुरुवात होते. वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत ह्याच्यामध्ये. तुम्हाला पाहिजे तर साईजमध्ये अगदी मोठ्यात मोठ्या साईजमध्ये पण आपण कस्टमाइज पण करून देतो. ह्या आणि अशा असंख्य व्हरायटीज बघण्यासाठी तुम्ही माझ्या स्टुडिओला नक्की व्हिजिट करू शकता. तुम्ही हा माझा ॲड्रेस आहे, स्टुडिओमध्ये पण तुम्ही येऊ शकता, केव्हाही व्हिजिट करा. हे माझं इंस्टाग्रामचा स्कॅनर आहे. इंस्टाग्रामवरती पण तुम्हाला सगळी व्हरायटी बघायला मिळेल.
आणि या नंबरवर ऑनलाईन सुद्धा मागवू शकता.
ऑनलाईन सुद्धा आपण हे करतो. ऑल ओव्हर वर्ल्डमध्ये आपल्याकडे सगळीकडे डिलिव्हरी जातात, शिपिंग होतं त्याच्या.
शिपिंग होते. Thank you. तर मंडळी, असा होता आजचा आपला व्हिडिओ. छान असं कलेक्शन आहे. ऑर्डरसाठी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेला आहे. नक्कीच आपण त्या नंबरवर ऑर्डर करू शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्कीच करा, एक छानशी कमेंट करा. धन्यवाद.